मी विनायक चव्हाण प्रायव्हेट लिमिटेड मध्ये एक गोल्ड डायरेक्टर आहे आणि स्वस्थ भारत अभियाना अंतर्गत मी एक आरोग्य सल्लागार म्हणून पण काम करतोय खूप आनंद होतोय आपण डॉक्टर साहेबांना प्रोडक्ट रेफर केले होते तर डॉक्टर साहेबांच्या मुखातून आहे की त्यांना काय रिझल्ट आलेले तो आ, आले नमस्कार मी डॉक्टर प्रवीण जाधव मी बीएमएस एम डी आहे मी जालना येथे खूप दिवसापासून जनरल प्रॅक्टिस करतोय सप्टेंबर महिन्यामध्ये विनायक सर माझ्याकडे आले होते त्यांची भेट झाली त्यांच्या माध्यमातून मी या परिवारामध्ये जॉईन झालो आणि माझ्या माझ्या घरामध्ये हेच दिवशी होते काही त्यात सर्वात महत्वाचा result म्हणजे मी माझ्या आईला telma forty नावाची BP ची गोळी होती समाजात असं सांगितलेलं आहे की BP ची गोळी कधीच मरेपर्यंत बंद होत नाही BP असं शुगर असो तर मी हे माझ्या आईला दिलं आणि तीन महिन्यामध्ये BP ची गोळी शंभर टक्के बंद झाली होती आज गोळी बंद होऊन आणि अमृत juice अजूनही चालू आहे चार महिने झाले गोळ्या बंद आहे कसलाही त्रास नाहीये त्याच्यामध्ये मी समाज त्याच्या कॉन्फिडन्स वर मी